राम राम मंडळी, मी सविता पाटील. तर देखा, आज म्हणून मी मक्काकडे चक्कर माराले वावरमा आणि आज आम्ही मक्काले मस्त जीवामृत सोडणार शेतस. तर ते कसं सोडणार आहेत आम्ही ते तुमले सांगस मी आते, तुमले देखाडस मी आते समोरला कॅमेरा मी. आणि मी हे पहिल्यांदाच दी राहणू आते जीवामृत. तर आते समोर मालक उभा शेतस आणि त्यासनी माले असं जोडीसन सगळं सांगी दिनं. तर त्यासनी देखा असं जीवामृत पहिलेच बनवून ठेवलं होतं टाकीमा आणि आम्ही त्या गाडीसनी ड्रम, हंडा, बादली असं भरी आणेल शे, कारण ते मक्काले आहे आम्ही जीवामृत सोडणार येतच. तर माले सगळे माहिती सांगी मालकनी, तू एकटी जरी उनी तर तू कशा प्रकारे सोडानं, कसं लावानं हा पंप, ते सगळं त्याशी मला आयडिया दिनी. तर इकडे बटन आहे, लाल बटन, आणि हा पंप आहे, चार्जिंगना पंप आहे. आणि हा नळी आम्ही अशी पाईपलाईनलेच त्यासनी एक नळी काढेल होती आणि त्या नळीला टच करेल आणि बटन दाब म्हणजे ते ऑटोमॅटिक जीवामृत ठिबक वाटे जास्ते. तर देखील आता अशा प्रकारे त्यासनी चालू करी देखाड माले. तर असं पळी राहणार ते पाणी. आणि त्यामुळे तू पण शिकेले म्हणे आता एखाद्या दिवस तू एकटी जरी उनी तर तुला आई सोडता यावाले पाहिजे. तर तिकडे इकडे सुद्धा बादली भरी ठेलचे आम्ही नाही 15 ते 20 दिवस आम्ही हाय मुरू दिन तर जीवामृत आणि मग आम्ही ते मक्काले सोड. मग ते तिकडे ड्रम आणि हंडा भरेले. तर आम्ही दोन व्हाल्स करेले तस वेगवेगळ्या व्हालले 20-20 लिटर आम्ही आई जीवामृत सोडी राहणूत. तर इकडे देखा आपला जो पंप आहे पावडर फवारणीना चार्जिंगना पंप, तर त्यांना मा असा ते जीवामृत सोडांचे आपले. आणि मला काही गोष्टी समजल्या नाहीत म्हणून मी लगेच मालकले लगेच विचारेल ना त्यावेळेसच, कसं टाकानं, काय टाकानं, कसं चार्जिंगना पंप चार्जिंग कसा कराना, कितला वेळ कराना, ते सगळे त्याच्याकडून मी आयडिया लिहिली नाही. आणि इकडे त्या ठिबकाटे असं पाणी जाई राहणं. तर ते मला त्यासनी आडे बसात ठेलचे, कारण पंपानं जर पाणी सरणं तर तू त्या पंपामा लगेच पाणी टाकत जा म्हणे. तर आता मी आटे थांबेले वाट देखत पंपा पाणी टाकासाठी. आणि मालकन त्या गयात तिकडे शेळीसनं आवराले. आणि आम्ही जीवामृत सोडेल होतं, तर त्यामुळे देखील मक्का एकच नंबर आहे, क्वालिटीवर आहे, मस्त हिरवीगार आहे. आमनाकडे पाऊस कमी शे पण जीवामृतमुळे खत व्यवस्थापनमुळे मस्त आहे. तर आता मी आटे थांबेल शे हाय पाणी टाकासाठी. तर आता देखा ना पाणी कितलं सरणं, कितलं टाकानं. माले त्यासनी 20 लिटर एक व्हालले 20 लिटर पाणी देल शे, तर तेवढं आता मी या पंपामा टाकसो आते आणि तेवढं सोडसो. तसं आम्ही दोन व्हाल करेल तस 20-20 लिटरनं आमले जीवामृत सोडानं शे आते. तर देखा मी आते पंपामा ते जीवामृत टाकेल शे. तर थोडासाच व्हिडिओ होता आज, कसा वाटणार कमेंट बॉक्समा नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन हो असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढला व्हिडिओमा भेटू लवकरच.